जया गंडकी पूर्णा पूर्णा जलई समुद्र सहिता. सूर्या सदा मंगलम शुभलग्न सावधान.
मच्चा सुविचारते नरहरे पर्यंत माले कृती त्रेतू मग परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे अवतार सात मग तो द्वापारचा आठवा श्रीकृष्ण कलिमाजी बौद्ध नववा कलंके पुढे दहावा शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान. सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. घटका सोन्याची आली छान छान, घटका सोन्याची आली छान छान. कोरिया सदा मंगलम सावधान, कोरिया सदा मंगलम सावधान. लक्ष्मी नारायणाची अनुरूप जोडी, लक्ष्मी नारायणाची अनुरूप जोडी, संसारी येईल अमृताची गोडी. आशीर्वाद देती भवानी भगवान. कोरिया सदा मंगलम सावधान. घटका सोन्याची आली छान छान, कोरिया सदा मंगलम सावधान. सौभाग्य कांचनी लक्ष्मी ताई, सौभाग्य कांचनी लक्ष्मी ताई, भाग्यवती झाली किरणराया संगती. नांदा आनंदीवान धनधान्यवान, नांदा आनंदीवान सुख संपत्तीवान. कोरिया सदा मंगलम सावधान. घटिका
घेऊन वादर गृहे देवे वादंत्रिये बहुगर्भलानुकरणे कुर्यात् सदा मंगलम.
हे पहा, पै पाहुण्यांना विनंती आहे, पलीकडे समाज मंदिर मारुती समाज मंदिरामध्ये जेवणाची व्यवस्था केली आहे, ती सर्वांनी जेवण करून जावे अशी सपकाळ आणि काशीद परिवाराच्या वतीने विनंती करण्यात येत आहे.
अबे अजून आहे.